कृष्ण हरी. दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वेडी पीसी झाले कशी सांग तुझे नाव, वेडी पीसी झाले कशी सांग तुझे नाव, सांग तुझे गाव. गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव. वेडी पिसी झाले कशी सांग तुझे नाव, वेडी पिसी झाले कशी सांग तुझे नाव, सांग तुझे गाव. गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव. पाच रंगाच्या पाच गवळणी, खेळ खेळूया यमुनेच्या तीरी. पाच रंगाच्या पाच गवळणी, खेळ खेळूया यमुनेच्या तीरी. तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव, तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव. गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव. भुलविला गोप गवळणी, शोध लागे नाही तो रानमाळी. भुलविला गोप गवळणी, शोध लागे नाही रानमाळी. तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव, तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव. गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव. एक जनार्दनी श्रीहरी, तुझ्या नामाची लागली हो गोडी. एक जनार्दनी श्रीहरी, तुझ्या नामाची लागली हो गोडी. तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव, तुझ्या प्रेमावरती राधे बसला माझा भाव. गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव. वेडी पीसी झाले कशी सांग तुझे नाव, वेडी पीसी झाले कशी सांग तुझे नाव, सांग तुझे गाव. गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव, गोकुळ माझं गाव राधे कृष्ण माझं नाव.